तुम्ही पण एक बिझनेस ओनर आहात किंवा तुमचा एखादा व्यवसाय आहे, तर तुमच्या मोबाईलमध्ये हे ॲप असायलाच पाहिजे. या एका ॲपच्या मदतीने तुम्ही बिझनेस ब्रँडिंग आणि मार्केटिंग अगदी इझिली करू शकता. आणि या ॲपचं नाव आहे कनेक्टेड. कनेक्टेड ॲपमध्ये अतिशय कमी खर्चात युनिक फीचर्स मिळतील, जे आपल्या व्यवसाय वाढीसाठी खूप मदत करतात. आता मी युनिक का म्हणतेय? कारण यामध्ये आहे ऑटो मेसेज फीचर. तुम्ही एखाद्या कस्टमर सोबत कॉल कंप्लीट केल्यानंतर आपल्या बिझनेस विषयी सर्व माहिती आणि फोटोज कस्टमरला ऑटोमॅटिक सेंड होतात. प्रत्येक इन्कमिंग, आउटगोईंग, मिस कॉल नंतर ऑटो मेसेजमुळे आपला बिझनेस डिजिटल स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचतोच, शिवाय माहिती पाठवण्याचा देखील ताप कमी होतो. फक्त एवढंच नाही तर बिझनेस वेबसाईट, डिजिटल कार्ड, तीनशे पासष्ट दिवस daily post, bulk WhatsApp messaging आणि व्हॉट्सअप चॅटबॉट सारखे फीचर्स सुद्धा कनेक्टेड प्रोव्हाइड करत आहे. तर वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा आणि कनेक्टेड इन्स्टॉल करून घ्या.